प्रभाग क्रमांक एक इथं नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या हस्ते अतिप्राचीन मारुती मंदिराजवळ सभामंडप आणि प्रभागातील रस्त्यांचं डांबरीकरण तसंच इतर अनुषंगिक कामे करण्याचा भूमिपूजनाचा सोहळा शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता मारुती मंदिर, म्हसरूळगाव, दिंडोरी रोड, नाशिक इथं नुकताच संपन्न झाला. यावेळी सर्वात प्रथम नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत करून समस्त म्हसरूळ ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा शाल तसंच गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील म्हसरूळ या ठिकाणी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करून मारुती मंदिराच्या सभामंडपाच्या कामासह यापूर्वी म्हसरूळ इथं आमदार निधीतून सार्वजनिक वाचनालयाचं देखील लोकार्पण करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे मखमलाबाद, आडगाव हे पंचक्रोशीतील महत्त्वाची गावं असून आज नाशिकची ओळख आणि इतिहास या गावांना लाभला आहे. आणि आजपर्यंत पूर्व विधानसभा मतदारसंघात कार्यदक्ष सम्राट आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांनी या प्रभागांमध्ये कामाची विकास गंगा आणली. त्यांच्या कामांची पावती म्हणून आज समस्त म्हसरूळ ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना दोन हजार चोवीसच्या पूर्व विधानसभा मतदारसंघातून पुन्हा निवडून देण्याचं आश्वासन देखील देण्यात आलंय. प्रभाग क्रमांक एकच्या विकासाबद्दल येथील ग्रामस्थ किसन वडजे, माजी नगरसेवक अरुण पवार, वसंतराव मोराडे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना आणि मनोगत व्यक्त केलं. तसंच आभार प्रदर्शन सोमनाथ वडजे यांनी मांडलं.
आज गणेश चतुर्थीच्या दिवशी आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या उपस्थितीमध्ये मारुती मंदिराच्या जीर्णोद्धाराचं कामाचं भूमिपूजन झालं आणि या कामासाठी त्यांनी दोन कोटी निधी मंजूर केला आणि त्यांच्या हातून हे फार मोठं काम होतंय आणि म्हसरूळ गावाचा विकास होतो, हे म्हसरूळकरांकरता फार आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे त्यांनी वडजेमळ्यामध्ये सुद्धा मोठा सभामंडप बांधला, चाळीस बाय शंभर फुटाचा, तेही त्यांच्या हातून काम झालं. असे विशेष काही कामं त्यांनी केली आणि या कामांमुळे त्यांना अशी सर्व म्हसरूळ गावाच्या व सर्व मडजे वडजे मळे मळ्याच्या परिसराच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि असेच कार्य त्यांच्याकडून घडो. धार्मिक कार्यामध्ये त्यांच्या वडिलांचा पण सहभाग होता आणि त्यांचा पण सहभाग आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
म्हसरूळ गावातील अतिप्राचीन हनुमान मंदिर याचं सुधारीकरण करण्याचा गावकऱ्यांचा मनोदय बऱ्याच दिवसापासून होता आणि त्यांनी ही गोष्ट या भागाचे पंचवटीचे आमदार आदरणीय राहुलभाऊ ढिकले यांच्याकडे बोलून दाखवली होती. राहुल भाऊंनी त्या सगळ्या गोष्टी मनात ठेवून या आजचा जो कार्यक्रम त्यांच्या हस्ते शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी प्रचंड मोठं असं प्राचीन मंदिर आणि सुशोभीकरण मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या आमदारांचे आभार मानतो आणि या भागातील नागरिकांच्या वेळोवेळी मागण्या या आमदारांनी पूर्ण केलेल्या आहे आणि हा गावच नाही तर त्यांचा जो पूर्ण परिसर आहे तो त्यांनी सुशोभीकरण केलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा आमदारांचे मी आभार मानतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
वाटतो की आजच्या या शुभदिनी म्हसरूळ गावामध्ये प्राचीन असलेलं दक्षिणमुखी हनुमान मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम माननीय आमदार साहेब ॲडव्होकेट राहुलजी ढिकले यांच्या प्रयत्नातून साकार होत आहे. आज त्यांच्या आमदार निधीतून सुमारे दोन कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी मंदिर आणि सभा मंडपाचं काम पूर्ण होणार आहे आणि त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आजच्या या गणरायाच्या आगमनाच्या शुभदिनी या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या ठिकाणी आमदार साहेबांनी या धार्मिक क्षेत्रासाठी जी मदत केली ती खऱ्या अर्थानं कौतुक कौतुकास्पद आहे आणि सुमारे एवढ्या मोठ्या किमतीचं काम आज गावामध्ये उभं राहत आहे, त्याबद्दल ग्रामस्थांना खरोखरच अतिशय आनंद होत आहे.
नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुलजी ढिकले साहेबांच्या निधीतून आज म्हसरूळ गावचं अतिप्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा जीर्णोद्धाराचा आज भूमिपूजन सोहळा या ठिकाणी होता. खरं तर राहुल भाऊंबद्दल सांगायचं तर दिंडोरी रोडला खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहुल ढिकलेंनी आमदार निधीमधून कामं केलेले आहे. त्याचाच एक भाग आज दोन कोटी रुपयामध्ये साधारणतः या ठिकाणी मंदिराच्या विकास कामाचा कार्यक्रम संपन्न झाला. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमदार राहुल भाऊ ढिकले यांचे मनापासून आभार मानतो की अतिशय चांगलं काम त्यांनी आज या ठिकाणी गावकऱ्यांना इथं सुशोभीकरण करून देत आहे. धन्यवाद.
तर मामांनी आमच्याकडून विठ्ठल मंदिराचं सभागृह करून घेतलं, आमच्या अशोक भाऊंनी आपल्या वैदुवाडीत घेतलं, शीतल भाऊंनी काम करून घेतलं. इथल्या इथं पाहिलं तर आपले पाच पंचवीस कामं म्हसरूळला आहेत. आणि म्हसरूळला मी का दिलं तर जेव्हा माझी मतपेटी फुटली तेव्हा एवढी मतं पडले की तो लीड शेवटपर्यंत फुटलं, तुटलाच नाही. मग.
मखमलाबाद मी थोडासा ट्राय केला कमी करायचा, पण आता त्यांना पण देऊन टाकलं, म्हटलं जाऊ द्या, म्हसरूळकरांच्या शेजारी आहे तुम्ही, त्याच्यामुळे तुम्ही जास्त घ्या. त्याच्यामुळे आडगाव असेल, म्हसरूळ असेल, हे आपले गाव आहेत, आपल्या लोकांचे आहेत. वडिलांपासून आमच्या कुटुंबावर या सर्वांनी खूप प्रेम केलं आहे आणि त्याच्यामुळे त्याची जाणीव कुठेतरी राहावी. कारण माणसं येतात, पदं घेतात, पदं भूषवतात आणि पद गेलं का त्याचे दोन म्हटली मंत्री होण्यापेक्षा मला आमदार म्हणून असं काम करायचं की पुढचे पन्नास वर्ष लोकांनी म्हटलं पाहिजे की या माणसासारखा आमदार झाला. आणि त्याच्यामुळे आपल्या राहुलजींनी मग सांगितलं की पुढच्या वेळेस जर आपण आमदार झालो तर पहिले आपल्याला म्हसरूळला sub register office, police station, तलाठी सर्कल कार्यालय, D C P A P C office या गोष्टींचा सगळ्यात जास्त वाढणारा भाग जो आहे तो आडगाव, म्हसरूळ, मखमलाबादच्या भागातला आहे. इथल्या लोकांना खरेदी विक्री असेल, पोलीस स्टेशन असेल, ए सी पी डी सी पीचे ऑफिसेस असतील जिथं जामीन होतात, कोर्ट कचेरी असतील, तलाठी कार्यालय असेल, सर्कलचं कार्यालय असेल, तर हे नाशिकला जावं लागतं सी बी एसच्या इथं, जिथं ट्रॅफिकमुळे अर्धा तास लागतो. त्याच्यामुळे म्हसरूळ हे असं सेंटर आहे की जिथं I T park जर झालं पुढे तर I T park शेजारी असेल, मेडिकल कॉलेज शेजारी होतंय, दुसरं मेडिकल कॉलेज शेजारी आहे, हायवे जवळ आहे, चेन्नई सुरत हायवे हा लागून होतोय, रेल्वे आपलं रेल्वे स्टेशन जवळ आहे, त्याच्यानंतर आपलं एअरपोर्ट जवळ आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांना कनेक्टिव्हिटी आणि शहरी ग्रामीण भाग म्हणून ओळख जपलेलं हे आपलं म्हसरूळ आहे. आणि त्याच्यामुळे म्हसरूळचा जर विकास झाला तर ह्या संपूर्ण पंचक्रोशीचा विकास होईल असं मानणाऱ्यातलं मी आहे. आणि म्हसरूळकरांचं पण वैशिष्ट्य असं आहे की त्यातच करून घेतो, कारण परत त्याच्यासाठी सेपरेट कार्यक्रम घेत बसायचा आणि आचारसंहिता कधी लागू शकते. त्याच्यामुळे पहिल्या टप्प्यात आपण खडीकरण करतोय आणि खडीकरण झालं का चार पाच महिन्यात जेव्हा तो खडी बसेल व्यवस्थित तेव्हा डांबरीकरण पण आपण ते धरतोय. त्याच्यामुळे पहिल्या टप्प्यात आपण या सर्व जे रस्ते राहिले होते तिन्ही पण त्यांचे खडीकरणाचे प्रपोजल आत्ता धरतोय, कारण पाऊस आहे त्याच्यामुळे खडी व्यवस्थित बसेल, सगळं होईल आणि डिसेंबरमध्ये ते जानेवारीमध्ये त्याचं डांबरीकरण पण होऊन जाईल.
या भूमिपूजनाच्या सोहळ्याप्रसंगी अशोक जाधव पहिलवान, दत्तात्रय बोरसे, विनायक सूर्यवंशी, हरिभक्त पारायण जगन सोळंके महाराज, राहुल पवार, भास्करराव वडजे, शेखरभाऊ ढिकले, प्रकाश वडजे, प्रशांत मोराडे, राहुल गुजराती आर्किटेक्ट आणि सभामंडपाच्या कामांचे कॉन्ट्रॅक्टर सुबोध राख यांच्यासह समस्त म्हसरूळ पंचक्रोशीतील ग्रामस्थ भूमिपूजनाच्या कामासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.